आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटात बहुतांश विकास कामे संबंधित विभाग आणि कंत्राटदार कमिशन तत्वावर चालून काम करीत असल्यामुळे विकास कामांचा धिंगाणा झाल्याचे गंभीर चित्र दिसून येते. याचे नुकतेच उदाहरण धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या उतावली ते चाकर्दा MSH 14 या मार्गावर बघावयास मिळत आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून जवळपास 6.5 किलोमीटर अंतर इतका डांबरीकरणाचा रस्ता गेल्या 4 महिन्यापूर्वीच राजेंद्र सिंग किल्लेदार कन्स्ट्रक्शन भैसदेहीद्वारे पूर्ण करण्यात आला होता. मात्र अवघ्या 4 महिन्यातच सदर रस्त्याचे खड्ड्यांमध्ये रूपांतर होऊन जवळपास 20 गावातील नागरिकांना रहदारीकरिता मोठ्या अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. रस्त्यावर वाहन चालविताना नागरिकांना खड्ड्यातून रस्ता शोधावा लागत आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यालय अमरावती येथे असून संबंधित अभियंता थेट अमरावतीवरून अंदाजपत्रक आणि मोजमाप पुस्तिका तयार करण्याचे काम करीत असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. काम सुरू असताना एकही अभियंता संबंधित कामावर उपस्थित नसल्याची माहिती सुद्धा प्राप्त झाली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे अभियंता कामावर उपस्थित नसल्यामुळे संबंधित कंत्राटदार आपल्या मनमर्जीप्रमाणे मातीकाम, GSB grade 2 आकारमानाचा थर, डांबरीकरणाचा थर, टॅग कोट, MAP, M खडी, कार्पेट आणि सिलकोट या सर्व बाबी संबंधित कंत्राटदाराने मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अभियंत्यांच्या आशीर्वादाने बोगस केल्यामुळे सद्य परिस्थितीत कोट्यवधी रुपयाच्या रस्त्याचे खड्ड्यांमध्ये रूपांतरण झाले आहे. इतकेच नव्हे तर या कामाची पूर्णत्वाची दिनांक फलकावर 2019 लिहिली असून रस्त्याचे काम 2022 मध्ये पूर्ण करण्यात आले आहे. सांगण्याचे तात्पर्य असे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणि संबंधित कंत्राटदार कंपनीने संगनमत करून जवळपास 3 वर्षाचा देखभाल दुरुस्तीचा कालावधी यामध्ये चोरला असून ही एक प्रकारची शासनाची व नागरिकांची दिशाभूल आहे असे म्हटल्यास हरकत नाही. आता जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी उतावली ते चाकर्दा या रस्त्याची पाहणी करून वस्तुनिष्ठ चौकशी करण्याची गरज आहे. चौकशीअंती संबंधित कंत्राटदार कंपनीला काळ्या यादीत टाकून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अभियंत्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी परिसरात जोर धरीत आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.